राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर नारायण झाडे, राहणार खुडस, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी दोन तीन वर्षापासून आपल्या Gentech Crop Sciences या कंपनीत काम करत आहे. तर आज आपण आलो आहेत अ, शिंदगी नागा येथे अ, सच्चिदानंद भाऊ गीते यांच्या प्लॉटवर. तर त्यांनी आपलं हळदीला ड्रीपद्वारे GT MAX हा प्रोडक्ट सोडला होता. तर त्याला आपण रिझल्ट कसे काय आले ते आपण ते विचारू. राम राम भाऊ, तुमचं नाव नंबर सांगा.
राम सचिन अर्जुन गीते, अ, नंबर अ, नाशिक, गाव शिंदगीनागा.
अ, गाव? अ, मोबाईल नंबर?
एकोणऐंशी बहात्तर सहासष्ट अठ्ठावीस त्रेपन्न.
बरं भाऊ, तुम्हाला GT MAX सोडल्यानंतर रिझल्ट कसं काय आले?
नंबर एक रिझल्ट आले. तर हळदीचे अ, पानाची संख्या, पाना ग्रीनरी वाढली, पानाचा जाडपणा, थिकपणा.
अ, हळदीची ग्रीनरी बर, अ, तुम्ही आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकता?
अ, नंबर एक प्रोडक्ट आहे. अ, ज- जरूर वापरावा हळदीवर ड्रिचिंगसाठी.
अ, अ, बाकीच्या शेतकऱ्याला आपण देऊ शकतो?
हो.
बर, चालतं.
जेनटेकची उत्पादने वापरा, भरघोस उत्पादन मिळवा. शेतकरी हेच आमचे प्राण, भरघोस उत्पादन हेच आमचे ध्येय.